तर स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांनी अर्ज भरले, नारी शक्ती ॲपवरून अर्ज भरले आणि पोर्टलवरून अर्ज भरले, तर बघा त्यापैकी जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के महिलांचे पैसे जे आहे ते नोव्हेंबरपर्यंत त्यांना सात हजार पाचशे रुपये मिळालेले होते. त्यापैकी ज्या महिलांना अजूनपर्यंत एकही रुपया मिळाला नव्हता त्यांनी नंतर इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं अकाउंट काढलं, त्यांचं D B T Aadhaar seeding activate झालं, कारण त्यांचा अर्ज मंजूर होता. आतासुद्धा त्यांना त्यांच्या खात्यामध्ये जवळपास पाच महिन्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये सात हजार पाचशे रुपये त्यांचे जमा झालेले आहे. पण दीड हजार रुपये आले नाही, ते दीड हजार रुपये त्यांची पुढच्या टप्प्यामध्ये शंभर टक्के येणार आहे, जेव्हा जानेवारीचा हप्ता येणार तेव्हा. पण आता बघा डिसेंबर महिन्यामध्ये चोवीस तर आता बघा डिसेंबर महिन्याच्या चोवीस तारखेपासून जे आहे ते सरसकट वाटपाला सुरुवात झालेली आहे. डिसेंबर महिन्याचा हप्तासुद्धा मिळत आहे आणि जुने थकलेले पैसेसुद्धा त्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर बघा अजूनपर्यंत काही महिलांना जे आहे, काही बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही. आणि बघा तुम्हाला जर आजच्या तारखेपर्यंत अजूनही पैसे आलेले नसेल तर हा व्हिडिओ जो आहे तो तुमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा असणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. मी तुम्हाला काही स्टेप फॉलो करण्यासाठी सांगणार आहे आणि ते पूर्ण केल्यानंतर तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के जे आहे ते जमा होणार आहे. तर बघा चॅनलवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बघा तुम्हाला करायचं काय आहे, सर्वात आधी बघा तीन स्टेप मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला त्या तीनही स्टेप व्यवस्थितपणे जे आहे ते फॉलो करायचे आहे आणि काळजीपूर्वक हा व्हिडिओ बघा, कारण जर पैसे जमा झाले नाही तर त्यासाठी तुम्हाला जे आहे ते भरपूर त्रास नंतर घ्यावा लागणार आहे. तर बघा ज्या महिलांचे अर्ज जे आहे ते सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात त्यांनी भरले, त्यांचं डॉक्युमेंट रेडी नव्हतं किंवा दुसरा काहीतरी त्यांना प्रॉब्लेम होता. ज्यांनी ऑक्टोबर महिन्यापर्यंत अर्ज भरले, कारण पंधरा ऑक्टोबरपर्यंत जे आहे ते अर्ज भरण्यासाठी मुदत वाढ जी आहे ती झालेली होती. त्यावेळेस अर्ज भरलेल्या महिलांचे जे काही महिलांचे अर्ज आहे अजूनही पेंडिंग आहे, काही महिलांचे अर्ज जे आहे ती अप्रूव्ह करण्यात आलेली आहे. अप्रूव्ह होऊन सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत एकही रुपया जमा झालेला नाही. तर बघा जे काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची वेबसाईट आहे ते सतत लोडिंगमध्ये होती. दिवसा जे आहे ते अर्ज भरण्यासाठी त्यावर प्रॉब्लेम जात होता, अर्ज सबमिट होत नव्हते. मग त्यासाठी जे काही महिलांनी जे वेगळ्या ठिकाणी आधार केंद्र, सेतू केंद्र या ठिकाणी जाऊन त्यांनी अर्ज भरले, मग ते अर्ज त्यांचे सबमिट झाले का हे सर्वात आधी तुम्हाला चेक करायचं आहे. तुमचा अर्ज सबमिट झाला आहे का, म्हणजे सक्सेसफुली सबमिट झाल्याचा तुम्हाला मेसेज आला का, हे सर्वात आधी तुम्ही चेक करा. तर तुमचा जो अर्ज आहे तो सबमिट झाला याचा अर्थ अप्रूव्ह झाला असं होत नाही. तुमचा फक्त तुम्ही अर्ज भरला, तुमचे डॉक्युमेंट दिले, तुमचा आधार क्रमांक, जे काही डॉक्युमेंट तुम्हाला पाहिजे होते ते तुम्ही सबमिट केले, तुमचा अर्ज तुम्ही सबमिट केला. सबमिट होणे म्हणजे अप्रूव्ह होणे असं होत नाही. सबमिट झाल्याचा मेसेज बघा अशा प्रकारे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. हा मेसेज म्हणजे तुम्ही आता अर्ज भरलेला आहे, म्हणजे अर्ज सरकारच्या पोर्टलवर तो गेला आहे. त्यानंतरची स्टेप बघा, त्यानंतरची स्टेप काय आहे, तुमचा जो गेलेला अर्ज आहे तो तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा तालुक्याच्या ठिकाणी आस्थापना विभागामध्ये चेक केला जातो, मुंबई किंवा पुणे मंत्रालयामध्ये चेक केला जात नाही. तर बघा त्या ठिकाणी बाकी महिलांच्या अर्जासोबत तुमचा अर्ज चेक केला गेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा अर्ज जर अप्रूव्ह करण्यात आला असेल तर तुम्हाला अप्रूव्ह झाल्याचा मेसेज येईल. अशा प्रकारे तुम्हाला बघा स्क्रीनवर मेसेज दिसत आहे. अशा प्रकारे अप्रूव्ह झाल्याचा मेसेज तुम्हाला आला आहे का सर्वात आधी तुम्हाला चेक करायचा आहे. बघा काही महिलांनी जे आहे ते दुसऱ्याच्या I D पासवर्डवरून बाहेर ठिकाणी अर्ज भरले, त्यांना सुद्धा मेसेज गेलेला आहे. म्हणजे तुम्हाला मेसेज आला नाही पण त्यांना गेला असेल, त्या ठिकाणी त्यांना भेट द्या, त्यांना विचारा की अर्ज अप्रूव्ह झाल्याचा मेसेज आला आहे का किंवा आम्हाला आमचा अर्ज चेक करून द्या. बघा अर्ज अप्रूव्ह झाल्याचा मेसेज आल्याशिवाय तुम्हाला पैसे मिळणार नाही. हे सर्वात महत्त्वाचं कारण बघा तुम्हाला हे समजून घ्यायचं आहे. एकतर अर्ज अप्रूव्ह झाला असेल किंवा अर्ज डिसअप्रूव्ह झाला असेल, अप्रूव्ह झालाच तरी तुम्हाला अशा प्रकारचा मेसेज येईल आणि रिजेक्ट झाला असेल तरी तुम्हाला असाच मेसेज येईल की तुमचा काही कारणामुळे सबमिट केलेला अर्ज रिजेक्ट झालेला आहे. तर आता बघा तुम्ही अर्ज सबमिट केलेला आहे, तुमचा अर्ज जो आहे तो अप्रूव्ह सुद्धा झालेला आहे. तुम्हाला जर अप्रूव्ह झाल्याचा मेसेज आला, आता इथपर्यंत क्लिअर झालं म्हणजे तुमचा अर्ज अप्रूव्ह झाला म्हणजे तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आता पात्र झाले आहे. आता तिसऱ्या नंबरची स्टेप यामध्ये आहे तुमच्या खात्यावर पैसे टाकण्याची प्रोसेस. बघा तुमच्या खात्यावर पैसे कशा प्रकारे टाकले जाते, तुमच्या खात्यावर जे आहे ते कोणत्याही योजनेचे पैसे आता घ्यायचे असेल तर सरकार जे आहे ते डी बी टी मार्फत पैसे टाकतात. आता डी बी टी म्हणजे काय, तर डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. त्यासाठी तुमचं बँक अकाउंट आधार कार्डला लिंक असणे महत्त्वाचं असते. आता आधार कार्डला लिंक म्हणजे काय, तर बघा बँकेमध्ये के वाय सी करणे आणि डी बी टी आधार सेटिंग करणे या दोन्हीमध्ये खूप आसमानचा फरक आहे, जमीन आसमानचा फरक आहे. तर बघा बँकेमध्ये आधार के वाय सी करणे म्हणजे काय की बँकेला तुमची ओळख पटवून देणे, तुम्ही स्वतः या अकाउंटचे मालक आहे आणि तुम्ही स्वतःच हे अकाउंट जे आहे ते चालवत आहे, पैसे टाकणे आणि विड्रॉल करत आहे, हे झालं बँकेसाठी के वाय सी. पण D B T Aadhaar seeding Aadhaar link म्हणजे काय, तर कोणत्याही योजनेचे पैसे घेण्यासाठी आपल्या अकाउंटला पात्र करणे म्हणजे आपल्या बँक अकाउंटला डी बी टी आधार सीडिंग मार्फत जे आहे ते आधार कार्डला लिंक करणे. तुमच्याजवळ जर एक दोन तीनपेक्षा जास्त खाते असेल तरीही कोणतंही एकच खातं जे आहे ते एका वेळेस डी बी टीला ॲक्टिव्ह राहू शकते, म्हणजे डी बी टीला इनेबल राहू शकते, कोणत्याही एकाच खात्यामध्ये ते पैसे येऊ शकतात. तर आता बघा सर्वात आधी जे आहे ते भरपूर महिलांचं या गोष्टीकडे दुर्लक्ष होतं. ज्यांचं ऑटोमॅटिक बँकेतून डी बी टी होतं त्यांना नॉर्मली पैसे आले, पण ज्यांचं डी बी टी नव्हतं त्यांना माहीत नव्हतं, मग त्या महिलांनी जे आहे ते व्हिडिओ पाहिल्यानंतर I P B P India post payment बँकचं account काढलं आणि त्यांचं D B T automatic activate झालं आणि त्यांच्या खात्यामध्ये पैसेसुद्धा जमा झाले. बघा डी बी टीमध्ये बघा डी बी टीमध्ये तुमचे पैसे जे आहे ते तुमच्या अकाउंट नंबरवर टाकले जात नाही. अर्जामध्ये जरी तुम्ही कोणताही नंबर दिला असेल, अर्जामध्ये तुम्ही तुमचा अकाउंट नंबर दिला असेल, जो बँक अकाउंट तुम्ही नेहमी यूज करता त्या अकाउंटचा नंबर जरी दिला असेल तरी त्या अकाउंटवर पैसे येणार नाही. जर ते अकाउंट डी बी टी नसेल तर त्या खात्यावर पैसे येणार नाही. त्यासाठी बघा डी बी टी आपलं अकाउंट डी बी टी ॲक्टिव्ह आहे का हे कसं चेक करायचं, एक एम एन पी सी आयची वेबसाईट आहे, त्यावर तुम्हाला तुमचा आधार क्रमांक आणि आधार क्रमांकावर येणारा ओ टी पी टाकून चेक करता येते की तुमचं कोणतं अकाउंट बँकला डी बी टी ॲक्टिव्ह आहे आणि त्यावर इनेबल किंवा ॲक्टिव्ह असा ऑप्शन असेल तर तुमच्या त्या खात्यामध्ये पैसे जमा होतात. तर बघा आता अर्ज सबमिट झाला, त्यानंतर अर्ज अप्रूव्ह झाला. आता तिसरी स्टेप होती आपली डी बी टी ॲक्टिव्ह होण्यासाठी. डी बी टी ॲक्टिव्ह नव्हती म्हणून अजूनपर्यंत तुम्हाला पैसे पोहोचले नव्हते.
तुम्हाला सर्वात आधी जे आहे ते तुमचं D B T Aadhaar seeding हे ॲक्टिव्ह आहे का हे सर्वात आधी चेक करायचं आहे. D B T Aadhaar seeding active नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. आता बघा, आज जरी तुम्ही चेक केलं, उद्या जरी चेक केलं, जर D B T Aadhaar seeding active नसेल तर लगेच I P B P India post payment बँकचं account काढून घ्या. त्यामध्ये तुम्हाला प्लास्टिकचं कार्ड मिळते. दोन ते तीन दिवसामध्ये ते account automatic D B T Aadhaar seeding activate होऊन जाते. त्यानंतर बघा, तुम्हाला लगेच पैसे येणार नाही. सरकार जेव्हा पुढच्या टप्प्यामध्ये तुमच्या अर्जावर पैसे टाकेल, सरकार पाहिल हे अकाउंट डीबीटी हा अर्ज D B T Aadhaar seeding activate झाला आहे का, हे यांचं अकाउंट जे आहे आधार क्रमांक डी बी टीवर लिंक झाला आहे का, तेव्हा सरकार तुमच्या अकाउंटवर जे आहे ते पैसे टाकणार. बघा, अर्जामध्ये जर तुम्ही चुकीचा आधार क्रमांक लिहिला असेल तरीही तुम्हाला पैसे येणार नाही, कारण सरकार जे आहे ते डी बी टीवरून जेव्हा पैसे पाठवते तेव्हा तुमच्या अकाउंट नंबरवर पैसे पाठवत नाही, तर तुमच्या आधार क्रमांकावर पैसे पाठवते. जसं की आपण फोनपेवर पैसे पाठवताना समोरच्या व्यक्तीचा मोबाईल नंबर घेतो, त्यांचा अकाउंट नंबर आपण मागत नाही, मोबाईल नंबरवरून पैसे पाठवतो, त्यांच्या खात्यावर पैसे जाते. त्याचप्रमाणे डी बी टी आहे. डी बी टीवर सुद्धा सरकार जे आहे ते आधार क्रमांकावर पैसे पाठवते. मग आधार क्रमांकाला तिकडे तुमचा कोणताही अकाउंट नंबर लिंक आहे, कोणतीही बँक लिंक आहे, सरळ त्या बँकेमध्ये तुमचे जे आहे ते पैसे जमा होतात. त्यासाठी तुम्ही जर अर्जामध्ये चुकीचा आधार क्रमांक लिहिला असेल तरीही तुमचे पैसे येणार नाही, कारण आधार क्रमांक चुकीचा आहे तर त्या ठिकाणी तुमची कोणतीही बँक लिंक असली तरी तुम्हाला पैसे बँकेमध्ये जमा होणार नाही, कारण आधार नंबर चुकीचा असणे म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव सापडणार नाही. तर बघा, सर्वात आधी तुम्हाला कन्फर्म करायचं आहे की तुमचा अर्ज सक्सेसफुली सबमिट झाला आहे का, तुम्हाला एस एम एस आला का, त्यानंतर अर्ज अप्रूव्ह झाल्याचा एस एम एस आला का, त्यानंतर तुम्ही जो काही आधार क्रमांक अर्ज भरताना दिला तो अर्ज क्रमांक बरोबर आहे का. झेरॉक्स जरी तुम्ही बरोबर लावली असेल, तुम्ही जे काही आधार कार्डची झेरॉक्स लावली असेल त्यावर तर अकाउंट नंबर, त्यावर तर आधार नंबर बरोबरच असणार आहे, पण तुम्ही आपण अर्ज भरताना जो काही आधार नंबर सबमिट करतो, जो काही आधार नंबर त्या ठिकाणी टाकतो तो टाकताना बरोबर असला पाहिजे. हे सर्व कंप्लीट असल्यानंतर तुमचं bank account D B T Aadhaar seeding हे ॲक्टिवेट असलं पाहिजे. आणि बघा, आता D B T Aadhaar seeding activate आहे की नाही हे कसं चेक करायचं, हा व्हिडिओ मी टाकलेला आहे, हा व्हिडिओ नक्की पहा. आत्ताच लगेचच या लिंकवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे तुमचं तुम्हाला D B T Aadhaar seeding activate आहे की नाही ते चेक करता येईल. त्या ठिकाणी जर तुमची कोणतीच बँक दाखवत नसेल तर सरळ तुम्हाला I P B P India post payment बँकचं account काढायचं आहे, पोस्ट ऑफिसमध्ये जायचं, त्या ठिकाणी फक्त तुमचं आधार कार्ड तुम्हाला सोबत न्यायचं आहे. दोन मिनिटामध्ये तुम्हाला अकाउंट काढून मिळेल आणि येत्या दोन दिवसामध्ये तुमचं account D B T Aadhaar seeding activate होऊन जाईल. परत चेक करायचं ॲक्टिवेट झालं आहे का आणि निवांत राहायचं. पुढच्या टप्प्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.